नमस्कार, मी दिवेश सावरकर, आपल्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजपासून चालू झालेला कोकणामध्ये गणेशोत्सव, प्रत्येकाच्या घरोघरी गणेशाची पूजा, गणपती बाप्पाची स्थापना करून झालेली आहे. आणि कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी सायंकाळी केली जाणारी आरती, त्या आरती करायला आता मी खाली चाललो आहे फणसाखाली. चला तर पब्लिक आपली सर्व गेलेली आहे पुढे, आता मी मागून चाललो आहे. प्रत्येकाच्या घरोघरी सायंकाळी दर सायंकाळी घरी आरती केली जाते गणपती बाप्पाची, ती आरती करायला आता मी जातोय. चला तर मग ती व्हिडिओ तुम्हाला ह्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आपण आता आरतीसाठी पोचलेलो आहोत आणि आपली मंडळी सर्व आरतीसाठी जमा झालेली आहे. आणि हा फणसाखाली आल्यानंतर गणपती बाप्पा आपल्या सुयाने डेकोरेशन केलेला, वायरमॅन सुयाने डेकोरेशन केलेलं छानपैकी सुंदर असं.
हे पडलं मी पाया पडलं मी.
वा अनिल काका. आणि आम्ही आरतीसाठी पब्लिक जमलोय. आपल्या गवळणी, आपल्या गावच्या नाचणाऱ्या गवळणी येतात आपल्या आरतीची तयारी. हा बारक्या
आरत्या कुठे गेला नाही बारक्या?
नाही, लक्षात नाही, लगेच सगळे स्टॉप झाले एकदा. कसं स्टॉप स्टॉप झालो दोघं, तुम्ही दोघं स्टॉप झालो, दोघं तुम्ही दोघं स्टॉप झालो, तुम्ही दोघं स्टॉप झालो.
रेंज नाही ना, रेंज नाही ना.
ह्या घरातली आरती झाली, आता आम्ही वरच्या घरामध्ये चाललो. आपली पब्लिक आता संपूर्ण वरती जाणार आहे. बघा, ही सर्व पब्लिक आता वरच्या घरामध्ये आरतीसाठी चाललोय आम्ही आता.
चला चला, पाऊस आहे, पाऊस आहे रे, पाऊस आहे.
सावकी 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 जरा.
हे काय म्हणा, जाता इथं काय करायचं मग, तिकडनं जावा असा म्हणा तो. माझे वाहना कुणी येणार? अरे एक वाहन इथं, एक वाहन खाली.
पहिल्या घरातली आरती झाली, आता आम्ही दुसऱ्या घरामध्ये पंचाखाली आरतीसाठी जमा झालेलो आहोत. आणि या ठिकाणी गणपती बाप्पा पाहू शकता, विठ्ठलाची मूर्ती, डेकोरेशन, वारकरी संप्रदायाचं डेकोरेशन या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दिवाण खवटीचा बोगदा या ठिकाणी इथे दाखवलेला आहे. आणि या बाजूला विठ्ठलाची मूर्ती आणि रुक्मिणी रामकृष्ण हरीचं डेकोरेशन या ठिकाणी दाखवले पंढरपूरचं. आणि वारकरी संप्रदाय दाखवल्यानंतर पुढे चालत गेल्यानंतर या ठिकाणी दिवाण खवटीचा बोगदा दाखवला आपल्या खेडचा. आणि या ठिकाणी गणपती बाप्पा. आणि आता ही पब्लिक या ठिकाणी आपली सर्व आलेली आहेत, आरतीसाठी जमा झालेलो आहोत आम्ही सर्व. आणि या ठिकाणी आता आरतीला सुरुवात करणार आहोत आम्ही. डेकोरेशन, हा डेकोरेशन या ठिकाणी रुपेंद्र सावरकर, अनुराज सावरकर आणि कोण होता, विवेक बारकिया, सुया या सर्वांनी मिळून हा डेकोरेशन बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता डेकोरेशन. आणि या ठिकाणी आता आम्ही आरतीला सुरुवात करत आहोत.
आता आपल्या दुसऱ्या घरातली आरती होऊन झालेली आहे आणि आता वरती चालू आपली आता सर्व मंडळी वरती चालू आता आम्ही आरतीसाठी. आपल्या मागच्या बाजूला पाहू शकता ही सर्व आता मंडळी आता आम्ही वरती आरतीसाठी चाललेलो आहोत.
उद्या जा, अजून आहे ना उद्याचा दिवस.
आता या ठिकाणी आता आपण वरती आलेलो आहोत. दोन घरांची आरती कंप्लीट करून झालेलं आहे आणि आता आपण इथे या ठिकाणी आरतीला पोचलेलो आहोत. हा गणपती पाहू शकता आणि डेकोरेशन तुम्ही पाहू शकता. हा डेकोरेशन कैलास मोंडे यांनी हा बनवलेला डेकोरेशन आहे. आणि आता मंडळी सर्व येत आहेत आरतीसाठी.
आरती झालेली आहे. आता आपल्या शेवटच्या घरी आरती आहे. मग आजच्या दिवसाची आरती आपली होणार आहे. आता लास्टला आपल्या घरी आलेले आहेत. आता सर्व मंडळी आपल्या घरी आरतीसाठी येणार आहेत. आता आपल्या इथं आरती झाली, मग आजच्या दिवसाची पूर्ण होणार आपली. मग उद्या आरती, शेवटची आरती आता आपल्या करण्यासाठी आता सर्व मंडळी येत आहेत आपल्याकडे आरतीसाठी. आता
चला आरतीला आतमध्ये. कुठे आतमध्ये? कुठे झाली? खाली चालली पहिली.
तुला मी सांग चल आता आता धुवायचं ना, आता आता धुवा कुठं?
या ठिकाणी आता थोड्या वेळातच आरतीला सुरुवात होणार आहे. आपल्या घरचा बाप्पा आहे. डेकोरेशन आम्हीच केलं आहे. यावर्षी डेकोरेशन मोरावरचा गणपती असल्यामुळे मागे पडद्यातच डेकोरेशन केले आहे, साधं धबधबा. आवडला तर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि थोड्या वेळातच आता आम्ही आरतीला सुरुवात करत आहोत.
मंडळी आपली जमा झालेली आहे. आता आरतीला सुरुवात करत आहोत आपण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा विमान कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
कैलासी राणा
शिवचंद्र मोळी मलिंद माता मुक्ती जला, कारुण्य सिंधू भवतुकारे, तुझे शंभो भज कोण.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
जितेच्या बाजूला उभा राहावंच नाही कोणी. जितेच्या बाजूला उभ्याच राहावंच नाही कोणी आरतीच्या टायमाला.
अशा प्रकारे आजच्या दिवसाची आपली सायंकाळची आरती संपूर्ण झालेली आहे. आजचे व्हिडिओ आम्ही इथेच स्टॉप करतोय. अ, पुढच्या व्हिडिओ तुम्हाला आजचं जागरण कोणाच्या घरी करायचं आहे, त्या ठिकाणी काय नाच, बाला डान्स, शक्तिदोरा वगैरे काय असेल, महिलांचा नाच वगैरे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, आजची व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करत आहोत. अ, जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि गणपतीच्या बाप्पाच्या आशीर्वादाने लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजेत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.